शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका. यिनचा अकरावा वर्धापन दिन उत्साहात. इन विशेषांकाचे प्रकाशन, प्राईम मेंबरशिपच्या लोगोचे अनावरण, शिक्षकांचा विशेष सन्मान. सविस्तर वृत्तांत. नाशिक सकाळ माध्यम समूह यंग इन्स्पिरेटर नेटवर्क अकराव्या वर्धापन दिनानिमित्त विशेषांकाचे प्रकाशन, इन प्राईम मेंबरशिप लोगोचे अनावरण तसेच इन उपक्रमात सहभाग नोंदवणाऱ्या विद्यार्थ्यांचा सन्मान करत प्राध्यापकांना विशेष सन्मानाने गौरवण्यात आले. यावेळी सकाळ उत्तर महाराष्ट्र आवृत्तीचे संपादक अजय सुपेकर, संदीप पॉलिटेक्निकचे प्राचार्य पंकज धर्माधिकारी, आर्थिक सल्लागार अमित पटेल व यिनचे विभागीय अधिकारी गणेश जगदाळे, इन मंत्री मित्रमंडळाचे कॅबिनेट मंत्री प्रणव भावले आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी मान्यवरांच्या हस्ते इन प्राईम मेंबरशिपच्या लोगोचे अनावरण संदीप फाउंडेशनच्या प्रांगणात करण्यात आले, तर इन विशेषांकाचे प्रकाशन सभागृहात करण्यात आले. विशेष आकर्षण म्हणजे यिनचा दुबई दौरा सर्वत्र चर्चेला गेला. या कार्यक्रमाला संदीप पॉलिटेक्निकचे प्राचार्य विलास निकम, डॉक्टर नरेंद्र जोशी, प्राध्यापक जयवंत वाडिले, प्राध्यापक विशाल ओहोळ, प्राध्यापक विजय पाटील, प्राध्यापक उर्मिला तांबट, कार्यक्रमाचे समन्वयक प्राध्यापक भूषण विस्पुते व सूत्रसंचालिका प्राध्यापिका सीमा गायकवाड आदींचे योगदान लाभले. या कार्यक्रमांतर्गत प्राचार्य पंकज धर्माधिकारी, प्राचार्य अविन भामरे, प्राचार्य संदीप आहेर, प्राचार्य कृष्णा गोसावी, प्राचार्य प्रदीप महाजन, प्राचार्य युवराज जाधव, आर्थिक सल्लागार अमित पटेल, वरद पटेल, भाजपा पदाधिकारी प्रतीक सोनवणे, शौर्य रणरागिणी न्यूजच्या मुख्य संपादिका गायत्री लचके आदी मान्यवरांचा विशेष सन्मान करण्यात आला. वैभव भालेराव, प्रणव भावले, हेमराज वाघ, मयूर बाविस्कर, शार्दूल पाटील, कावेरी बनकर, श्रद्धा गुगे, ऋत्विका पगार, संस्कार सावने, प्रथमेश कोठावदे, यश भामरे, मयूर भामरे, आदित्य कदम आदी इन प्रतिनिधींचा विशेष सन्मान करण्यात आला. आधुनिक तंत्रज्ञानाबरोबर जोडलेली ही युवा पिढी आर्टिफिशियल इंटेलिजन्स बरोबर अतिशय वेगवान पद्धतीने काम करत आहे. प्रत्येक संस्था आता ए आय सारख्या तंत्रज्ञान वापर करत असल्याने नवनवीन बदल समाज व्यवस्थापनेमध्ये पाहायला मिळत आहेत, त्याचा स्वीकार करावा. यिनच्या विविध उपक्रमात तरुणाई सहभागी होऊन आपला विकास झपाट्याने करत आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाच्या अभ्यास दौऱ्यानिमित्त आपण दुबई सारख्या उपक्रमात सहभागी झाले पाहिजे. प्राचार्य पंकज धर्माधिकारी, प्राचार्य संदीप पॉलिटेक्निक यांनी विशेष मार्गदर्शन करत सांगितले. संस्कारक्षम युवा घडवण्यासाठी शिक्षकांच्या हातात दंडुके द्यावेत. समाज व्यवस्थेमध्ये चुकीच्या पद्धतीने वर्तणूक सहन केल्यामुळे चुकीच्या प्रथा प्रचलित होत आहेत. शिस्तीचे केंद्र हे शाळा व महाविद्यालयात सुरू होणे गरजेचे आहे. प्रमुख मान्यवरांमधून अमित पटेल, आर्थिक सल्लागार यांनी देखील आर्थिक गुंतवणुकीबाबत विशेष मार्गदर्शन करताना सांगितले की आर्थिक जोखीम समजून घेत गुंतवणूक करणे म्हणजे आर्थिक साक्षरता. गुंतवणुकीचे अनेक पर्याय बाजारपेठेत उपलब्ध असताना आपण सुजाण नागरिक म्हणून गुंतवणूक करताना सजग राहणे गरजेचे आहे. ऑनलाईन स्वरूपात होणारी फसवणूक टाळायची असेल तर योग्य गुंतवणुकीतील बारकावे व परतावे समजून घेणे गरजेचे आहे, मगच गुंतवणूक करावी.
अशा पद्धतीने उत्साहवर्धक आणि अगदी आत्मविश्वास परिपूर्ण अशा प्रमुख पाहुण्यांच्या, विद्यार्थ्यांच्या आणि इन समूहातील विशिष्ट व्यक्तींच्या सान्निध्यात खेळीमेळीच्या वातावरणात यिनचा अकरावा वर्धापन दिन तसेच दिनविशेष अंकाचे प्रकाशन, प्राईम मेंबरशिपच्या लोगोज अनावरण व तसेच शिक्षकांचा विशेष सन्मान या कार्यक्रमात अतिशय सुंदर संपन्न झाला. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी गायत्री लचके, मुख्य संपादिका.